सोलापूर महानगरपालिकेची पहिलीच सर्वसाधारण सभा महापौर विनायक कोंड्याल यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी स्वीकृत नगरसेवक पदासाठी भाजपाने विविध क्षेत्रातील आठ जणांना संधी दिली असून याला सभागृहात मंजुरी देण्यात आली आहे.
सोलापूरकरांना उत्सुकता लागून राहिलेल्या सोलापूर महानगरपालिकेच्या स्वीकृत नगरसेवक सदस्यांची घोषणा शुक्रवारी करण्यात आली. सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर पहिली सर्वसाधारण सभा शुक्रवारी महानगरपालिकेत पार पडली. या सभेत सभागृह नेते नरेंद्र काळे यांनी भाजपची यादी वाचून दाखवली. यानंतर महापौर विनायक कोंड्याल यांनी त्याला मंजुरी दिली. स्वीकृत नगरसेवकपदी भारतीय जनता पक्षाच्या आठ तर एमआयएमच्या वतीने एक या सदस्यांची वर्णी लागली आहे. नियमानुसार सोलापूर महानगरपालिकेत दहा स्वीकृत सदस्यांची नियुक्ती करण्यात येते. नुकत्याच झालेल्या महापालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला सत्याऐंशी जागांवर विजय मिळाल्यामुळे भाजपच्या वाट्याला नऊ तर एमआयएमच्या वाट्याला एक जागा येणे अपेक्षित होते. त्यानुसार या निवडी करण्यात आल्या आहेत. भाजपच्या वतीने आठ स्वीकृत नगरसेवकांची यादी याप्रमाणे आहे. रोहिणी तडवळकर, अक्षय अंजीखाने, मनीष केत, वृषाली चालुक्य, श्रीनिवास दायमा, रुद्रेश बोरामणी, ऋषिकेश मेहत्रे आणि ज्ञानेश्वर मॅकाल. तर एमआयएमच्या स्वीकृत नगरसेवकांचं नाव नयूम सालार असं आहे. निवड झालेल्यातून सदस्यांचे संबंधित पक्षाच्या पदाधिकारी आणि नेत्यांनी यावेळी त्यांचं अभिनंदन केलं.